नमस्कार मित्रांनो, आत्ता वाजले 10:30. तर गाया तर सगळ्या खाऊन बसल्यात, आराम करतात. इकडं बसल्यात हे गावरान बसलेत. इकडं हरण्या तर लय लांबून बांधलाय, बैल आणि जरशा पण बसल्यात. तर आता व्हिडिओ सुरुवात करूया दादांच्या कमेंटला उत्तर देऊन. तर कमेंट अशी की दोन जरशा गाया कुठे गेल्या? तर धन्यवाद, आपले सबस्क्रायबर बारक्याने व्हिडिओ बघतात, तर त्यांच्या लक्षात पण आलं की दोन गाया गोठ्यात नाहीत म्हणून. तर एक जी आपण लास्टला सगळ्यात कडीला गाय बांधत होतो ना, बुरकुंडी नावाची, तर ती सांगतो. तर ती गाय आणि वासरं विकलेत. वासरं म्हणजे ही बांड वासरू आहे ना, तर त्याच्यासोबत दुसरं एक वासरू होतं ना, बबली नावाचं, तर ते वासरू आणि ती गाय विकली. म्हणजे 2-3 वासरं आणि ती एक गाय विकली. आणि दुसरी गाय कुठे, तर दुसरी गाय आपण वरती बांधली, तर ती दाखवतो आपल्याला. ती पण गाय विकायची बरं का. आता ती जवळ आली, तिला वेळेला एक महिना टाईम आहे, तर तिला पण विकायचे. आणि ह्या दोन जर्शात ना, तर ह्यांना पण विकायचं होतं. पण जर्शांचं होतं असं की जर दुधाला भाव असेल ना तरच जर्शा गायांना मार्केट राहतं, आणि सध्याला दुधाला भाव नाही ना, तर त्यामुळे परवडतच नाही, आपल्याला बी परवडत नाही. आणि गाया विकायचं म्हणलं ना तर त्यांना मार्केट पण नाही सध्याला, तर त्याच्यामुळे ह्या दोन पण विकायच्या होत्या पण राहिल्यात. आता एक जवळ आली ना तर ती दाखवतो तुम्हाला. जवळ आली म्हणजे तिला महिना बाकी आहे, तर ती पण आपल्याला विकायची. जरशा सगळ्याच विकून टाकायच्यात. पण सध्याला म्हणजे स्टॅलिन वगैरे दोन जरशा कारवडे आहेत ना, आणि ही कारवड एक ठेवायची, बाकी सगळे जरशे विकून टाकायचे. इकडं पिलुडी इथं पिसवाले झालेत. परत एकदा आज मी औषध फवारून घेणार आहे इथं का नाही रे. ही इकडं परत आपली हिलरी तिकडं बसली खाली, सगळे बसलेत, फक्त ही पिलुडी उभा आहे. इकडं रामफळाची सावली. तर ही आपली हौद आहे ना, हौदापाशी बांधलं ह्या दुसऱ्या जरशा गायला. म्हणजे 4 पैकी 3 जरशा गाय आहेत, एक विकली. हिला इकडं बांधले कारण हिला काय झालं, थोडंसं हिंच्या खाली मॅट आहेत ना, तर ते मॅट मागं सरकून हिच्या थोडी गुडघ्याला इथं जखम झाली, तर त्याच्यामुळे हिला इकडं बांधले बाजूला. तर एक 7-8 दिवस झाले ही इकडं बाजूलाच आहे. तर ही अशी आता हिला पण विकायचं, हिला एक महिना टाईम आहे व्यायला. काय होतं ना, जरशाचं मॅनेजमेंटच होत नाही आपल्याच्याने व्यवस्थित, ह्यांना जरा जास्त काळजी घ्यावं लागते आणि मॅनेजमेंट होत नाही ना, तर त्याच्यामुळे त्याला विकून टाकायचे. पण एक महिना तरी आणखीन तिला व्यायला टाईम आहे, मग तोपर्यंत तिला विकायचं. हां, आता पप्पांनी ती पाण्यावर नेली ना, तर ती पाण्याच्या नंतर उन्हामुळे इकडं रामफळीखाली बांधलेली असते ती. रामफळीखाली तिला खायला वगैरे तिथंच आहे. आता ती रात्री पण इकडं झाडाखालीच असते, म्हणजे रात्रीच्याला तिथं बाहेर घ्यायची आणि दिवसभर इकडं झाडाखाली राहते. आणि इकडं चालू आहे पाणी, आपलं बोरचं पाणी सोलारवर चालू आहे, बटाटे भिजवायला चालू आहेत. 4-5 सर इकडच्या भिजून झाल्यात, आता इकडच्या 4-5 सर ते मी भिजून घेतो. 4-5 नाही, लय मोठं तिकडे सर आहे, तर दिवसभर दारे बघावं लागते ना. भैया बघतो दारे.
मग विषय असा येतो की जरशांना दुधाला भाव नाही, मग गावरान कशा परवडतात? तर गावरानचं आपण तूप करून विकतो ना, तर दूध तर गावात विकत नाही ह्या गावरान गायांचं, पण तूप विकतं, तर त्याच्यामुळं परवडतात म्हणजे ह्या. आणि कसं मेंटेनन्स कमी लागतो गावरानला. बऱ्याच दिवसांनी ना आज पिलोडीला आणि हरण्याला जंताचं औषध देऊन घेतो. लय नाटकं करते तोंड उघडायला बारकाली वासरं, पण एकदा इंजेक्शनमध्ये टाकलं ना थोडंसं असतं ना, त्याच्यामुळे त्यांना बाहेर बी काढता येत नाही, बरोबर पिऊन घेतात. हरण्या लय परेशान करतो बरं का ह्याला, त्याला माहिती नाही ह्याच्या अगोदर औषध कडू लागतं म्हणून लय परेशान करतो, तोंडच उघडत नाही. तर असं केलं आहे डिवर्मिंग, पिल्ल्याचं केलं आहे, हरण्याचं केलं आहे, खिलेरीचं आणि एक बांडी कारवडे ना मेंटास, तर ह्या चौघांचं केलं आहे डिवर्मिंग. ह्यांना जंताचं औषध दिले. आता हरण्याला चालू आहे तिकडं बांधायला, चरायला बांधायला. चल पाणी पी. हौद धुतल्या बरं का मी मागच्या 2-3 दिवसात, भुईमुग भिजवायला चालू होतं ना, तर त्यावेळेस हौदात उतरून मी हौद धुतलाय. थोडीशी शेवाळ राहिले खालच्या बाजूला, पण पाणी सगळं बदलून घेतलंय. हे भिंतीच्या कडील जे शेवाळ आलं होतं ना, तर ते सगळं काढलेलं आहे आणि खालचं पण काढलं. असं कुठं कुठं राहिले ते शेवाळाचे कण येतात, तर ते मला काढता आलं नाही, तर त्याच्यामुळे ते राहिलेत, नाही तर बाकी हौद सगळा स्वच्छ झालाय. परत आणखीन एका महिन्याने शेवाळ तयार होतं ना, मग पुढच्या महिन्यात एकदा धुवून घ्यायचा. तर ह्या एवढा ताक खायला टाकलाय पिल्याला. ह्या पिल्याला ना तिकडे हिरवं गवत बी खायला, पण अगोदर ताक टाकून ठेवतो, म्हणजे ते ताक खाईन आणि ताक संपल्यावर मग दुपारून ते तिकडे चरल, कारण इकडे यायला बराच वेळ मला तिकडे यायचं नाही ना ह्याच्याकडं, मग त्याच्यामुळे त्याला थोडं आयतं खायला बी टाकलं, मग नंतर तिकडे चरून गवत बी खाईन, मग त्याला दिवसभर बास होतं एवढं. आपला गहू चांगला आलाय, पण झोपला कसं काय राव, ह्याले खपली गहू सगळा झोपलाय. तर तिथनं असा लोळत आलाय, थांबा पलीकडून बघू. बघ इकडं बराच गहू लोळलाय असा, इकडं असा लोळत गेलाय. तर त्याच्यामुळे मी मागच्या वेळेत नाही का म्हणलं की गहू जोपर्यंत आपण हार्वेस्टिंग करून आपल्या घरात गोण्यात जात नाहीत ना, तोपर्यंत म्हणायचंच नाही की गहू चांगला झाला म्हणून. हे जर कधीच गॅरंटी सांगता येत ना. आता लोळलेला ना खराब बी होऊ शकतो, तर त्याच्यामुळे जोपर्यंत पीक आपल्या घरात येत नाही ना, तोपर्यंत त्याची गॅरंटीच द्यायची नाही की चांगलं आलं आणि मस्त आलं, भरपूर उत्पन्न होईल असं काही सांगता येणार नाही. कारण की गहू लोळला आहे, उभा राहिला तर ठीक आहे, पण पाऊस न येता कशामुळे लोळला आहे हे बी मला कळेना. वारं बी काही जास्त नाही, पण तिथं समोर बी एका जागेवर खड्डा दिसतोय ना मध्ये गव्हात, तर तिथं बी लोळला आहे.
लोळल्यामुळं नुकसान होतं बरं का, नाही तर आलाय मस्त, पण आता लोळल्यामुळे एवढं नुकसान होईल. आता एवढा लोळला ते लोळला, आणखीन जास्त लोळा नाही पाहिजे. हेच लय मोठा लोळा आहे, अर्ध शेत लोळत आले असंच, पण जास्त लोळायला नाही पाहिजे मग, नाहीतर मग जास्तच नुकसान होतं. आता पिल्याला पाणी दाखवतो. त्याला पाणी जागेवरच असतं, जागे म्हणजे असं बकेटीत, त्याला कुठं घेऊन जात नाही. मोठं झालं त्याला हदवण्याचं. त्याला मी सकाळी 5 वाजता खायला ठेवलं होतं, तर त्याच्यावर त्याला खायलाच नाही ठेवलं. त्याला आता थोड्या वेळाने खायला टाकतो. झालं पाणी बिणी. आता बकेट इथं ठेवली तरी सांडतं, त्याच्यामुळे उचलून घेतो. उचलून घेऊन बकेट ठेवतो इथं, म्हणजे जर वासरू पाणी पिल्यानंतर त्याला बी तहान लागली उठलं. सरज्या खाली उतर, सरजे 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 खाली हो ना, तुला खाली टाकतो बस. खाली हो, खाली खाली हो, खाली हो, उतर उतर खाली. त्याला कुट्टी आणून टाकतो सरजेला. वार सुरू झालाय राव, वार बरंच आहे. ह्यानेच तर आपला गहू लोळा नसेल वाऱ्याने, जास्त वार आहे ना. पिल्यासाठी खायला आणले बरं का. तर ह्याला एकदम नको टाकायचं, एकदम टाकलं ना खात नाही ते, थोडं थोडं करून टाकतो. एकदम टाकलं का सगळं सांडतंच. तेवढं टाकलं आणि थोडं इकडं राहून दिलंय. सांडित म्हणजे हे असं तुडीतून वाया लावतंय, त्याच्या खाली सगळं गवत साचलेलं आहे.
2 3 हा तुझ्या आईची. सरक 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 सरक. मावडी गांधी गरीब माणूस आहे. काय वाटतंय? डोकं भिजवत नाही, सुळकी घेणार. ओयो, सुळकी घेतो रे भावा, डोकं भिजवायचं नाही. खाली ये. खूपच भाऊ, खूपच. कैलास कैलास.
आता आलोय पोहायला. आता दुपारच्या उन्हात ना, आज तर बैलांचं काही काम नव्हतं, म्हणजे बैलांचं काम आहे पण एक 4-5 वाजता, आणि घरी पण आता काही काम नव्हतं ना, मोकळा वेळ होता, तर म्हणलं पोहायला जावं.
हा इकडे बघा.
तर आता आलोय पोहायला. आम्ही 4-5 जण आहेत, ते चौघ आणि मी पाचवा.
तर चला आता मी बी जातो पोहायला. चला आता पोहून तर झालंय, मला अगोदरच थोडी थोडी सर्दी तरी पोहलो, आणि ह्याच्या अगोदर बी पोहलो, एक 3-4 दिवस झालं पोहलेलो आहे.
हा इकडे पोहायचं झालं म्हणा. काय आजचं कमी.
<laughs> मी पोहायला आलो तर आपल्या इथे ही जी साईड आहे ना, ही तळ्याची साईड आहे, ह्याच्या पलीकडे तळ आहे.
माझा मित्र आहे म्हणा.
चला आता मी जेवण करून घेतो. दुपारचा उशीर झालाय, 3:15 वाजले जेवण करायला. पोहाय गेलो ना तर त्याच्यामुळे उशीर झाला. पोहाय गेलो ना तर मला रोजच्यापेक्षा डबलच भूक लागते हो. पोहाय गेल्यावर लय भूक लागते जेवायला. काय इकडं भाजी भात, पण ही भाजी बटाट्याची ना, आपण बटाटे लावल्यापासून बटाट्याच्या भाजीचं प्रमाण लय वाढलंय, तर त्याच्यामुळं मी घेतली इकडं दही आणि चपाती. दह्यात साखर टाकून चपाती खातो. आपलं दही ना हे बघा असं गंगाचं आणि खिल्लारचं दोघीचं दही ना एकदम घट्ट होतं, म्हणजे म्हशीच्या दह्यासारखंच होतं दही आपलं. ते थोडं म्हणजे पातळ होत नाही, जास्त घट राहतं. आणि खिल्लारचं दूध मला लय आवडतं. मग आता हे खिल्लारीचं दही का गंगाचं आहे काय मला माहीत नाही नेमकं, पण दही लय खास राहतं आपलं घरच्या गायांचं आहे ना. चला आता मी जेवण करून घेतो. आपण गावरान गाय जास्त सांभाळतो ना तर त्याचा एवढा तरी फायदा आहे की आपल्याला दही दूध तूप म्हणजे भरपूर खायला भेटतं. दही ज्या दिवशी खायची इच्छा नाही ना, उरलं ना तर मग त्याचं तूप बनवायचं दह्याचं. आणि आज आहे ना आईने आणि पप्पाने दोघांनी मिळून एवढे रामफळ काढलेत. आपल्या घरासमोर जे झाड आहे ना तर त्याचे काढलेले आहेत. आणि जे वरचं झाड आहे ना जिथं आपण गाय बांधतो तर तिथले एक 7-8 दिवसांनी रामफळ काढता येतील. आता 4 वाजलेत, गुरांना खायला टाकून घेतो. कुट्टी तर एवढी शिल्लक आहे. भैया काय करतो सकाळी सगळ्या गुरांना फक्त कुट्टीच टाकतो ना, तर त्याच्यामुळे मग संध्याकाळी कुट्टी शिल्लक राहत नाही. आता मी भुसा टाकतो, कुट्टी राहून देतो, कोणाला तरी एकट्याच जनावराला टाकता येईल, सगळ्याला पुन्हा नाही. आणि संध्याकाळी ह्यांना परत घास टाकणारच आहे ना, आईने कापलेला घास जनावर ह्यांना असतो ना संध्याकाळी, मग त्याच्यामुळं फक्त भुसा खाल्ला तरी काय अडचण नाही. आता फक्त भुसा भरायचा, त्यामुळे काय अडचण नाही. कॅरेट भरून घेतो, असं उचलायचं आणि परत इथं जातो, ह्यांना टाकतो. आता आवाज पण घेतो, आपल्याला आदरकी शेताला आवत हाणायचं ना, तर जास्त ऊन होतं ना दुपारी, तर त्याच्यामुळे मग मी 5 वाजता आवत धरले, एक तासभर हाणायचं मग सोडून द्यायचं. चिमण्या कशी नाटकं करतोय, वाकडे तिकडे मान करतो, का म्हणलं की नको वाटतं चिमण्याला. सर्जा कधी बी तयार असतो.
आता बैलाला थांबवतो इथं थोडं. इकडं आपण रामफळीचं झाड लावलं होतं बरं का, ह्याला एक 3-4 वर्ष झालं लावलेलं, तर त्याला फळ आले बघा. इकडे ह्याला रामफळ आलेत, दोन आहेत, फक्त दोनच आहेत, बाकी दुसरीकडे कुठं रामफळ नाही ह्याला. झाड बी त्या मानाने छोटं बारीक आहे, पण तरी फळं लवकर आले, जेवढी वाढ वगैरे नाही झाली तरी पण त्याला फळं आले, दोनच आलेत, कारण झाडच लहान आहे ना, तर त्याच्यामुळे दोनच फळं आलेत. पलीकड आपल्या ह्याचं बेलीचं झाड आहे काय, हे ते बेलाचं झाड, असे पान आहे त्याचे. आणि ह्याला वर फळं बी आले तर खायला, हे 2-4 काय हे वाला फळ बघितलं की लक्षात येते, असं इथे एक आहे, परत इकडे हे 2-3 आहेत फळं, 2-3 नाही ह्याला 20-25 फळ आहेत सगळे मिळून. ह्या वर्षी पहिल्यांदाच ह्याला फळं आलेत. तेव्हा ह्याला हात पुरतोय का बघतो. हे बघा, हे फळ आहे ना, असं पहिल्यांदाच आलेत ह्या झाडाला फळं ह्या वर्षी, चांगले आलेत, एक 20-25 फळं आलेत ह्याला सगळे मिळून. परत ते लिंबाचं झाड दिसतं ना गावाच्या पलीकड, तर त्या लिंबाचं झाड तिथं एक बेलीचं झाड आहे, तर त्याला 2-3च आलेत, ह्याला जास्त आलेत, त्याला 2-3च बेल आलेत. ह्या वर्षी पहिल्यांदा आलेत ना, तर त्याच्यामुळे थोडेसे आलेत, पुढच्या वर्षी जास्त येतील. पुढच्या वर्षी तरी मला वाटतं ह्या झाडाला एक 100 एक फळं येतील, 100 एक, आणि त्याला 20-25 येतील, नाही जास्त येतील, 30-40 येतील त्याला पुढच्या वर्षी. आपल्या बघा इथून आपला गहू लोळला आहे, इथून असा लोळत लोळत गेलाय, कशामुळं त्या गव्हालाच माहिती आहे. आता आऊत सोडून दिलं मी इथं. हे शेत आहे ना, आपण उभं नांगरल्याने आडवा अवथाण्यात चालू आहे ना, आता शेत कोरडं झालंय पूर्ण, तर त्याच्यामुळं जड जाते अवथाण्याला, म्हणजे कडक झालंय शेत. काटवणातलं शेत कसं होतं ना, तर तसं शेत सगळं कडक झालंय ना, तर त्याच्यामुळं जड जातं, बैलांचे खांदे खराब होतात. एकाच दिवशी लय मोठं अवथाणल्यावर मग बैलांचे खांदे खराब होऊ नयेत, आणि दुसरं काही काम बी नाही ना बैलाला, तर त्याच्यामुळं रोज थोडं थोडं घ्यायचं. मग उद्याच्याला हाणलं ना, मग उद्याच्याला अवथाणाचं होईल, पण आज सोडून देतो. आता बैलगाडी घेऊन येतो घास आणायला. हे जनावर आज तळ्याकडे गेले होते चरायला, आत्याचं जे राजमा आहे ना, राजम्याच्या शेतात चरलेत ना, तर त्याच्यामुळे आज लवकर आले जनावर. ए चिमणे इकडे, त्याच्यामुळे लवकर आले जनावर ते. चिमणे हाट, याला दांडाखाली पडल्या बैलगाडीच्या, लय जड आहेत उचलायला.
आता बैलगाडी घास न्यायला आणली. आता हे 3-4 वाफे तर झालेत कापून, म्हणजे घासाची पहिली कापणी चालू आहे ही. तर पहिली कापणी ना घास लयच कमी निघतोय. मोत्या चल इकडे ये, लवकर लवकर ये. बस बस थांब थांब इथंच. इथे एक गटोडे ते मला उचलून टाकावं लागेल, दुसरं आईने आणले आणि आणखीन एक तिसरं गटोडं भरण. आता मी आलोय हरण्याला न्यायला आलोय. ऐक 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 ऐक. तर हरण्याला सकाळी इकडं बांधलेलं आहे. हरण्या हरण्या हरण्याला बांधलंय तिथं. आता हरण्याला घेऊन येतो. हरण्यासाठीच बैलगाडी आणली इकडं खाली. पिलुडी काय चाललंय? तुला खुराक आणून देऊ का? थोड्या वेळाने थोड्या वेळाने. गुचडे का बघू दे की. थांब ना, हात बी लावून देत नाही गडी. अरे धुवायचं राहिलं बरं का, अरे धुवायला पाहिजे होतं. तर इथे नाही लिंबाच्या पाल्याचा धूर केला थोडा पिलुडीपाशी, कारण इथं जरा मच्छर वगैरे जास्त झालेत. मच्छर म्हणजे पिसा जास्त झाल्यात ना, तसं मी औषध बी फवारले, पण आता थोडा लिंबाच्या पाल्याचा धूर बी करतो, म्हणजे इकडे खिल्लरीकडे बी धूर जाईल आणि तिकडे पिल्ल्याकडे बी जाईल.